एक काळ असा होता की राजा शेतकरी झाला, पण आज आम्ही वाट बघतोय आमचा शेतकरी राजा कधी होणार. तो काळ होता महाराज, ज्या वेळेला एक चक्रवर्ती राजा, एक सम्राट, एक शेतकरी त्या ठिकाणी झाला. पण आज संपूर्ण उभा महाराष्ट्रच नव्हे तर संपूर्ण जगत वाट बघतंय की आमचा शेतकरी हा राजा कधी होणार, आमचा शेतकरी राजा कधी होणार. आज नको नको त्या गोष्टीला भाव आहे महाराज. आज जनता सुद्धा अशी आहे, भाजीपाला जर विकत घ्यायला गेली ना तर भाजीपाल्याच्या दुकानामध्ये 50 रुपये किलो जर टमाटर सांगितले ना तर त्याला म्हणतात एवढे महाग असतात का टमाटर, 40ला द्या, 30ला द्या. आणि तेच लोक ज्या वेळेला मोठ्या मोठ्या मॉलमध्ये जातात ना, 2000ची वस्तू तिथे 4000ला जरी असेल चुपचाप विकत घेऊन येतात, परंतु तिथे एकही शब्द बोलू शकत नाही. शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही. आज नको नको त्या गोष्टीला भाव आहे. मी सांगेल तुम्हाला, आमची भारत माता, आमची गौ माता, जिला आम्ही गाय म्हणतो, जिला आम्ही आमची माता म्हणतो, त्या गौमातेचं दूध 60 रुपये लिटर आहे, जिला आपण राष्ट्रीय प्राणी म्हणून घोषित केला. जी गौमाता राष्ट्रीय प्राणी आहे तिचं दूध फक्त 60 रुपये लिटर आहे, पण ज्या म्हशीला आम्ही मावशी पण म्हणत नाही तिचं दूध मात्र 80 रुपये 90 रुपये लिटर आहे चांगलं दूध. याच्याही पुढचं सांगू, गाढवी आहे ना गाढवी, गाढवीचं दूध 2000 रुपये लिटर आहे. किती? 2000 रुपये लिटर आहे. गाय राष्ट्रीय पशु असून तिचं दूध फक्त 60 रुपये लिटर आहे, परंतु तिथे मात्र दुधाच्या ठिकाणी जाऊन आम्ही भाव करतोय. भाजीपाल्याच्या दुकानात गेलं आम्ही भाव करणार, धान्याच्या दुकानात गेलं तिथं आम्ही भाव करणार, मॉलमध्ये भाव आम्ही करणार नाही. डॉक्टर जवळ जा ना, दवाखान्यामध्ये जा आणि त्याला म्हणा तुझी 500 रुपये फी आहे, आजच्या दिवस 200 घे, घेईल तुमच्याकडून? नाही घेणार. जगातली सगळी गरिबी फक्त शेतकऱ्याच्या डोक्यावर आलेली आहे. जगातली सगळी गरिबी फक्त शेतकऱ्याजवळ आमची त्या ठिकाणी येते. शेतमालाला त्याचा भाव नसतो, किती झडतो महाराज. लोक म्हणतात भारत हा कृषी प्रधान देश आहे, मला नाही वाटत. लोक म्हणतात भारत हा कृषी प्रधान देश आहे. भारत जर कृषी प्रधान देश असता तर या जगात सर्वात श्रीमंत हा शेतकरी असायला हवा होता. आज कोणी कलेक्टर असेल त्याच्याकडे फॉर्च्युनर आहे, त्याच्याकडे गाड्या आहे, त्याच्याकडे बंगला आहे. शेतकऱ्याच्या घरावर अजूनही स्लॅब चढत नाही. का? अरे सगळ्या जगाला जगवणारा, सगळ्या जगाचा पोशिंदा, सगळा जग ज्याच्या भरोशावर जगतं तो शेतकरी मात्र आज त्याला आत्महत्या करण्याची वेळ का येते?
अरे झोपेतून उठला की आपण स्वतःच स्वप्न रंगवतो, पण तो शेतकरी या जगाला खायला मिळावं म्हणून झटत असतो, या जगाला धान्य मिळावं. जरा विचार करा, शेतकऱ्याने जर पिकवणं सोडलं, काय खातील लोक? दगड खातील, विटा खातील, काय खातील? आपल्या घरी सोन्याची खदान असली तर सोन्याने माणसाचं पोट भरत नाही, लक्षात घ्या. आपल्या घरी हिरे भरलेले असतील, नोटांचे बंडल असतील, तर नोटांच्या बंडल फक्त तिकडे मॉलमध्ये गेल्यावर, दवाखान्यात गेल्यावर उपयोगी पडतात. खाऊ शकत नाही माणूस, खायला अन्नच लागेल. माणूस किती श्रीमंत झाला असेल परंतु त्याचे खाण्याचे पदार्थ बदलले नाही, अजूनही त्याला नोटा खाल्ल्यावर त्याचं पोट भरत नाही, अजूनही खायला त्याला अन्नच लागतं. अन्न पिकवणारा कोणी असेल तर तो शेतकरी आहे, लक्षात घ्या. काही दिवसाच्या अगोदर नवरात्राच्या काळामधली गोष्ट आहे, सोलापूर जिल्ह्यामध्ये आमची कथा होती. अरे एवढं नुकसान त्या ठिकाणी शेतकऱ्याचं झालं, आशा लावून बसलेला होता. तुम्हाला काय वाटतं, शेतकरी त्या ठिकाणी पीक पिकवत नाही, धान्य पिकवत नाही, लोकांचे स्वप्न तो शेतामध्ये पिकवत असतो. आपल्यासाठी भाजीपाला असेल त्याच्यासाठी तेच ते धान्य म्हणजे त्याच्यासाठी सोनं असतं महाराज. झोपेतून उठला की त्या काळ्या आईची सेवा करायला तो जातो. ती काळी आई म्हणजेच त्याची जगन्माता आहे, तीच त्याची भूमी आहे, तीच त्याची माय आहे, तीच त्याची आई आहे. तुम्हाला माहिती आहे, शेतामध्ये जात असताना मला शेतामधली फार माहिती नसली तरी मी सुद्धा शेतकऱ्याची कन्या आहे, मी शेतकऱ्याची सून आहे, मला थोडंफार तरी त्याच्यामधलं माहिती आहे. आजही शेतामध्ये जर अन्न पिकवायचं असेल तर अन्न पिकवण्याच्या आधी काय केलं जातं, काय म्हणतात त्याला? सीतादेवी, बरोबर आहे ना? तुम्ही गावरानी भाषेत दुसरा शब्द म्हणता एक मला माहिती आहे, मी सांगणार नाही, पण सीतादेवी हा तो शब्द आहे. आधी सीतादेवी केली जाते, त्या शेताचं पूजन केलं जातं, नंतरच तिथे अन्न पिकवलं जातं, नंतर तिथेच धान्य पेरलं जातं. सीतादेवी का म्हणतात? कारण ती जमिनीतून निघाली होती, म्हणून शेताची रक्षक ती आहे, म्हणून तिला सीतादेवी म्हणतात. आणि ज्या वेळेला एक शेतकरी अन्न पिकवण्याकरिता जात असतो, हातात पैसा नसतो महाराज. आजही शेतकऱ्याचे अकाउंट तुम्ही बघा, शेतामध्ये बी बियाणं पेरण्यासाठी तो कर्ज काढून त्या ठिकाणी बी बियाणं विकत आणतो, शेतामध्ये जाऊन बी बियाणं पेरतो. मोठ्या आशा त्याच्या लागलेल्या असतात महाराज. थोडं पीक उगवतं, अरे अश्रू डोळ्यामध्ये दाटून येतात. आता काही दिवसामध्ये सुंदर पीक उगवणार, यावर्षी मुलाचं या ठिकाणी शिक्षण पूर्ण करायचंय, 1 लाख रुपये फी भरायची आहे, आपण या शेताच्या भरवशावर भरू. मुलीचं लग्न करायचं आहे, आज या शेतात जर चांगलं पीक झालं ना, आपण मुलीसाठी 1 लाख रुपये तरी शिल्लक ठेवू. किती स्वप्न असतात महाराज त्या शेतकऱ्याचे, किती स्वप्न असतात त्या बापाचे.
हळूहळू पीक त्या ठिकाणी उगवतं आणि आता आपलं स्वप्न उदयाला येणार, आपलं स्वप्न त्या ठिकाणी पूर्ण होणार, एवढ्यात निसर्गाचा कोप त्या ठिकाणी होतो. एवढा पाऊस आला, एवढा पाऊस आला, एवढा पाऊस आला की शेतामध्ये काहीही शिल्लक राहिलं नाही, शिवाय मातीच्या आणि पाण्याच्या काही शिल्लक राहिलं नाही. शेतामधून केवळ पीक वाहून गेलं नाही, तर शेतामधून त्या शेतकऱ्याचे स्वप्न सुद्धा वाहून गेले. त्या शेतकऱ्याचे स्वप्न सुद्धा मातीमोल झाले. लक्षात घ्या, इथे बसलेला सर्वसामान्य शेतकरी वर्ग आहे. आज मार्केटमध्ये बाकी सर्व गोष्टींना भाव आहे महाराज, नको नको त्या गोष्टीला भाव आहे. कधी कधी एवढा व्याकुळ होतो शेतकरी, एवढा दुःखित होतो की पिकवलेला सर्व माल रस्त्यावर फेकून देतो. का? कारण त्याच्या शेतमालाला भाव नाही. वर्षभर तो पिकवतो, तो एवढं पिकवलेलं एकटा खात नाही, त्यानं पिकवलेलं संपूर्ण जगामध्ये जात असतं. आज खायला प्रत्येकाला अन्न लागतं, परंतु त्याच्या शेतभावाला वेळेवर, त्याच्या शेतमालाला वेळेवर त्या ठिकाणी भाव मिळत नाही. आज एखादा व्यक्ती डॉक्टर झाला ना महाराज, पेशंटला काही झालेलं जरी नसेल तरी डॉक्टर तुम्हाला 10 प्रकारच्या टेस्ट त्या ठिकाणी लिहून देतात. का? त्यांना पण पैसा हवा असतो. ते तुम्हाला सांगतात हे जर तुम्ही केलं नाही तर तुमच्या पेशंटचं काही खरं नाही. तुम्ही स्वतःला गहाण ठेवता हो, स्वतःचं मोडून सोनं मोडून टाकता, स्वतःला गहाण ठेवता, नको तिथून पैसे विकत आणता, व्याजाने पैसे काढता, तरी डॉक्टरच्या हवाले आपण पैसे करतो. आज एखादा व्यक्ती गव्हर्नमेंट सर्व्हिसवर लागला असेल, गव्हर्नमेंट सर्वंट जर असेल, तर वयाच्या विशिष्ट एका मर्यादेनंतर त्याला घर बसल्या पेन्शन आहे, बरोबर आहे ना? घरी बसून त्याला पेन्शन आहे, म्हणजे त्याचं उरलेलं आयुष्य काहीही कष्ट न करता तो घरी बसून आरामात जगू शकतो, त्याला कुणाची गरज नाही. पण मला सांगा, आज शेतकरी उभा आयुष्य संपूर्ण जगासाठी पीक पिकवतो, जेव्हा तो म्हातारा होईल त्याला काय देणार सरकार? 1,500 रुपये महिना निराधार म्हणून. 1,500 रुपये महिन्यात काय होतं? आज श्रीमंत घराण्यातले मोठे मोठे दारू पिणारे दिवसाला 3-3 हजार रुपयाची बॉटल पितात, दिवसाला 3-3 4-4 हजार रुपयाची बॉटल पितात, आणि 1,500 रुपयात शेतकऱ्याचं काय होणार आहे? काहीच होणार नाही महाराज.
भारत हा जर कृषी प्रधान देश असेल, शेतकरी हा जर राजा हवा असेल, तर ज्या फॅसिलिटी आज गव्हर्नमेंट सर्वंट लोकांना आहे ना, ज्या मोठ्या मोठ्या पदावर असलेल्या लोकांना आहे, मला असं वाटतं हे सर्व शेतकऱ्याला मिळायला पाहिजे. कारण शेतकऱ्याने जर अन्न पिकवलं नाही, कितीही मोठा श्रीमंत माणूस असेल, काहीही असेल, तो लाखो नाही, करोडो नाही, अब्जो कमावेल, खरबो कमावेल, शेतकऱ्याने जर अन्न पिकवणं सोडलं, काय खाईल तो? म्हणून जगात सर्वात श्रीमंत शेतकरी असायला हवा. त्याच्या घरासमोर फोर व्हीलर असायला हवी, त्याच्या घरावर चार मजले असायला हवे, तेव्हा म्हणता येईल की भारत हा कृषी प्रधान देश आहे. आज शेतकऱ्याची अवस्था बघा ना, पावसाने पीक वाहून गेलं, त्याचे स्वप्न मातीमोल झाले, घरादारामध्ये दुःखाचा डोंगर पसरला, त्याचे लेकरं उघड्यावर पडले. अरे बायकोचं सोनं गहाण ठेवून आला होता, बायकोचं सोनं गहाण ठेवून आला होता की यावर्षी जर चांगलं पिकलं तर यापेक्षा चांगलं सोनं तुला करून देईल. पण त्याच्या बायकोच्या डोळ्यातलं पाणी डोळ्यातच राहिलं, परंतु मात्र काही करता आलं नाही, कारण काही पिकलं नाही शेतामध्ये, काही पिकलं नाही शेतामध्ये. आज गावातले लोक, बरेच श्रीमंत लोक शहराकडे वाटचाल करायला लागले, परंतु शेतकरी आहे म्हणून अजून खेडे जिवंत आहे, शेतकरी आहे म्हणून अजून गाव जिवंत आहे. ज्या वेळेला शेतकरी गावं सोडून देईल ना, त्या दिवशी या जगामध्ये गाव खेडे हे राहणारच नाहीत. श्रीराम कथा आम्हाला ऐकायची आहे, पण राम राज्य काय आहे हे आम्हाला आधी समजलं पाहिजे. अरे इथला प्रत्येक व्यक्ती हा राजासारखा जगला पाहिजे, तेव्हा म्हणता येईल राम राज्य आलं. अरे चक्रवर्ती राजा राम होते, चक्रवर्ती जनक राजा होते, परंतु ज्या वेळेला प्रजेला दुःखित पाहिलं ना, ज्या वेळेला प्रजा रडताना पाहिली, प्रजेला पाणी मिळत नव्हतं, प्रजेला अन्न मिळत नव्हतं, राजाने स्वतः नांगर हातामध्ये घेतला. तो आहे महाराज खरा राजा, स्वतः नांगर हातामध्ये घेतला, शेतकरी झाला राजा. परंतु आज एवढे दैन्य दुःख आमच्या शेतकऱ्यावरती आलेलं आहे. एका शेतकऱ्याने जर फाशी घेतली ना महाराज, त्याचं सर्व कुटुंब त्या ठिकाणी उघड्यावरती पडतं, त्याची मुलं उघड्यावरती पडतात, त्याच्या मुलीकडे कोणी लक्ष देण्याकरिता नसतं. अरे बाप गरीब असला म्हणून काय झालं, शेतकरी गरीब असला म्हणून काय झालं, त्यालाही मान आहे, त्यालाही मानाने जगण्याचा अधिकार आहे.
शेतकरी शेतामध्ये अन्न पिकवतो म्हणून आजपर्यंत प्रत्येकाला शरीराची तंदुरुस्ती या ठिकाणी करता आलेली आहे. पूर्वीच्या काळामध्ये, आता तर घरामध्ये काही वेळेवर खायला नसेल तर लोक हॉटेलमध्ये जेवायला जातात, हवं हवं ते, नको नको ते सगळं खातात. परंतु पूर्वीच्या काळामध्ये आता जेवढ्या फॅसिलिटी आहे तेवढ्या पूर्वीच्या काळामध्ये नव्हत्या. आम्हाला माहिती आहे, आमचे बाबा ज्या वेळेला शेतामध्ये शेतमजुरी करण्याकरिता जायचे त्यावेळेला एवढं खाण्यासाठी सुद्धा मिळत नव्हतं. हातावर अन्न आणि पानावर खाणं हे ज्याला म्हणतं हे आम्ही पाहिलेलं आहे. आणि म्हणूनच आजही त्या शेतकऱ्याविषयी कुठेतरी कळवळा येतो, कुठेतरी त्याच्याबद्दल दुःख वाटतं की हा शेतकरी राजा झाला पाहिजे, हा मोठा झाला पाहिजे, याला समाजामध्ये उच्च स्थान मिळालं पाहिजे, याच्या जीवनात सगळे सुख आले पाहिजे. आज जसं प्रत्येकाला वाटतं माझ्या घरावर दुसरा मजला चढला पाहिजे, शेतकऱ्याला नसेल वाटत, त्याला नसेल वाटत आपल्या मुलीचं लग्न आपण जय्यत थाटामाटात केलं पाहिजे, आपलं भलेही काही का असेना, आपलं काही का असेना, परंतु आपल्या मुलांना तरी आपण त्यांच्या पायावर उभं केलं पाहिजे. आणि याचा परिणाम असा झाला, शेतकऱ्यावर जे सध्या वाईट दिवस आलेले आहे, आता असलेली तरुण पिढी, एकही तरुण शेतात कष्ट करायला तयार नाही. त्याला कारण काय आहे? शेतात काही पिकत नाही, शेतकऱ्याला कोणी मुलगी देत नाही. जो शेतकरी अवघ्या जगाचा पोशिंदा आहे त्याला लोक मुलगी देत नाही. फक्त लोक काय म्हणतात माहिती आहे? मुलाकडे जमीन पाहिजे, बरोबर आहे ना? मुलाकडे जमीन पाहिजे. पण आम्ही फक्त शेतात जाणार कशाला? डब्बा पार्टी करायला. आम्ही बाकी शेतात जाणार नाही, पण मुलाच्या घरी शेती पाहिजे. मुलगा शेतकरी नको, त्याच्या घरी शेती पाहिजे. तो शेतकरी असलेला चालत नाही, पण त्याच्या घरी शेती असलेली मात्र आम्हाला चालते. पण एक लक्षात घ्या, कुठेतरी हे थांबलं पाहिजे आणि शेतकऱ्यावर सुद्धा कधीतरी चांगले दिवस आले पाहिजे. निसर्गाचा कोप झाला, लोक म्हणतात कर्जमाफी होते. अरे कर्जमाफी होऊन होऊन किती होईल? परंतु हे उभा आयुष्याचं गणित त्याचं चाललेलं आहे. त्याच्या शेतमालाला जेव्हा भाव मिळत नाही त्यावेळेला तो उभा आयुष्य घरामध्ये रडत असतो. उभा आयुष्य तुमच्या साथीला आम्ही आहो ना बाबा, जहर खाऊ नका, पाणी पिऊन दिवाळी आम्ही साजरी करू. अरे दिवाळी समोर आली की श्रीमंत घरातली माणसं मॉलमध्ये जाऊन 2-2 4-4 हजाराचे ड्रेस विकत घेतात. श्रीमंत माणसाच्या बायकोला 5-5 हजाराची साडी दिवाळीला असते, परंतु गरीबाच्या लेकराला कुठली आली आहे महाराज दिवाळी? शेतकऱ्याच्या लेकराची कुठली आली आहे दिवाळी?
आणि ज्या वेळेला नापिकी होते, कर्ज बाजारी तो होतो, त्यावेळेला आत्महत्या करण्याचा विचारच त्याच्या मनामध्ये येत असतो महाराज. त्यावेळेला त्याचे लेकरं रडत रडत त्याच्या जवळ जातात आणि त्याचा मुलगा त्याला आश्वासन देतो, बाबा आम्ही तुमच्या साथीला आहोत, काही झालं तरी चालेल, पाणी पिऊन दिवाळी साजरी करू, पण जहर प्यायचं नाही, जहर प्यायचं नाही. किती दुःख आले तरी चालेल जीवनामध्ये. छाए हुए गम के बादल कभी ठहर नहीं पाएंगे, हमेशा याद रखना. छाए हुए गम के बादल कभी ठहर नहीं पाएंगे, ये भी चले जाएंगे. अरे हमारे जीवन में सुख ही नहीं ठहरा तो दुख के ठहरने की औकात ही क्या है महाराज, औकात ही क्या है. दुःख जीवनामध्ये आलं म्हणजे स्वतःला संपवणं हा त्याच्यावरचा उपाय नाही. परंतु कधी तोही शेतकरी लाचार होऊन जातो. चारही बाजूने ज्या वेळेला अंधार अंधार दिसतो ना महाराज, त्याला काय करावं हेच सुचत नाही. परंतु सर्व जग जरी त्याच्या विरोधात तेव्हा गेलेलं असेल, सरकार विरोधात गेलं असेल, पण त्याचा परिवार मात्र त्याच्या सोबत असतो. तीच त्याची पत्नी असते, किती त्याला आधार देत असते. जाऊ द्या, दिवाळीला नवीन साडी घातली म्हणजेच दिवाळी साजरी होत नाही. दिवाळीला नवीन वस्त्र घातले म्हणजेच दिवाळी साजरी होत नाही. तर दिवाळीला एक चैतन्याचा नवीन आशेचा दिवा जरी बाबा आपण आपल्या घरात लावला ना, तो दिवा लावूनच आपण दिवाळी साजरी करू. पण बाबा जहर पिऊ नका, स्वतःची आत्महत्या करू नका. हा आधार तो शेतकऱ्याचा मुलगा त्याच्या बापाला देत असतो. आणि हा शेतकरी जर जिवंत राहावा असं वाटत असेल ना, शेतकरी जगावा असं वाटत असेल, पुढे शेतकरी निर्माण व्हावा असं वाटत असेल, आजची तरुण पिढी शेतीकडे वळत नाही, पण ही जर शेतीकडे वळावी असं वाटत असेल तर शेतकऱ्याची दशा कुठंतरी पालटली पाहिजे. शेतकरी कुठेतरी मोठा झाला पाहिजे, त्याच्या शेतमालाला चांगला भाव मिळाला पाहिजे आणि एक दिवस शेतकरी सुद्धा या जगाचा राजा झाला पाहिजे, हे निश्चित लक्षात घ्या. आज जनकजीने आपल्या प्रजेसाठी नांगर हातामध्ये घेतला, प्रजेसाठी स्वतः नांगर हातामध्ये घेतला. आज शेतामध्ये राबणारी बैलजोडी, बैलजोडी जोपर्यंत शेतामध्ये राबत होती ना महाराज, खुंट्याला बैल बांधलेला जेव्हा असेल, घरामध्ये गाई जेव्हा असेल ना, ते घर गोकुळासारखं वाटतं. भलेही टाईल्सचं नसेल ते घर, फार मोठं स्लॅबचं नसेल, फार सोयी सुविधा नसेल, पण तिथला आनंद हा वेगळा असतो.
पण आज गोठ्यात गाय राहिली नाही, घरात माय राहिली नाही. गोठ्यातल्या गायी गेल्या कसाबाच्या हातात आणि घरातल्या माया गेल्या वृद्धाश्रमात. म्हणून जगावर इतकी बिकट परिस्थिती आणि इतकी वाईट परिस्थिती हे पुन्हा पुन्हा यायला लागली. म्हणून कुठेतरी हे पालटावं आणि शेतकऱ्याची दुर्दशा त्या ठिकाणी थांबावी. आज जनक राजाला एक सुंदर अशी कन्या त्या ठिकाणी प्राप्त झाली, तिचं नाव जानकी. सीतच्या द्वारा प्रगट झाली म्हणून तिचं नाव सीता. पुढे राम जन्माचा उत्सव आपण त्या ठिकाणी पाहिला. ज्या नगरीमध्ये प्रभू श्री रामचंद्रजीचा जन्म झाला ती नगरी सुद्धा धन्य आहे महाराज. नगर कसं असावं, पत्नी कशी असावी, भाऊ कसा असावा, हे सुद्धा आम्हाला या रामकथेमधून शिकण्यासारखं आहे.